मला बरेच जण विचारतात की आम्हाला राग खूप येतो, राग नियंत्रणात आणण्यासाठी आम्हाला काही उपाय सांगता का? आता राग नियंत्रणात आणायचा याच्या आधी आपण समजून घेतलं पाहिजे की राग म्हणजे काय. राग ही आपण दिलेली प्रतिक्रिया आहे कुठल्या गोष्टीला. तर जेव्हा केव्हा असा प्रसंग, अशी घटना किंवा अशी शक्यता निर्माण होती जेव्हा आपल्या कुठल्या तरी आयडेंटिटीला धक्का बसेल, आपल्या आयडेंटिटीला कुठलं तरी नुकसान होईल. कुठली आयडेंटिटी कुठली असू शकेल, सोशल आयडेंटिटी असेल, जसं आपण एक कोणी मुलगा आहे, मुलगी आहे, कोणी आई वडील आहे, कोणी बॉस आहे, कोणी कलीग आहे. जेव्हा आपल्याला फिजिकल आयडेंटिटी म्हणजे आपल्या शरीराला नुकसान होईल अशी जेव्हा शक्यता वाटते, जेव्हा आपण ट्रॅफिकमध्ये जात असतो किंवा कोणी आपल्या अंगावर धावून येतं. आपली मेंटल आयडेंटिटी म्हणजे मी ग्रॅज्युएट आहे, मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, या कुठल्याही आयडेंटिटीवर जेव्हा कोणी अटॅक करतं त्या अटॅकला दिलेली प्रतिक्रिया म्हणजे राग. राग हा आपल्याला प्रोटेक्ट करायचं काम करत असतो बाहेरच्या हल्ल्यापासून. ही निसर्गाने प्रोग्राम केलेली प्रतिक्रिया आहे आपल्या शरीरामध्ये. जेव्हा कुठल्याही पद्धतीने आपल्या आयडेंटिटीवर अटॅक होतो त्यावेळेस निसर्गाने दोन प्रतिक्रिया आपल्याला दिलेल्या आहेत. पहिली म्हणजे फाईट, लढा, आणि दुसरी म्हणजे फ्लाईट, म्हणजे पळून जा. यातली फाईट हा जो रिस्पॉन्स आहे त्याला आपण म्हणतो राग. कुठल्याही अटॅकला आपण दिलेली अग्रेसिव्ह प्रतिक्रिया म्हणजे राग. तो आपल्याला प्रोटेक्ट करायचं काम करतो जो काही संभाव्य धोका आहे त्याच्यापासून. मग राग नियंत्रणात आणायचा म्हणजे काय, तर सगळ्यात पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे तो राग आपल्याला प्रोटेक्ट करतोय. राग ही काही वाईट गोष्ट नाहीये. मग तो गरजेप्रमाणे मॅनेज करायचा. खरंच तो धोका तेवढा क्रेडिबल आहे का, तो आपल्याला नुकसान पोहोचवू शकतो का, का तो छोटासा धोका आहे, याच्यावर ठरत असतं तो नियंत्रणात आणायचा म्हणजे काय करायचं. आता नियंत्रणात आणणं म्हणजे काय हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया.